अत्यत्र चरणे देवाचे धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्ण. शिवावतार धरण केले त्रैलोक्य पावन समाधी त्र्यंबक शिखरे मागे शिवे ब्रह्मगिरी. निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी सेवे लागी सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरण. अहो स्वामी कृपया देवा यावर न करावा अवेर मस्तक माझा पायावरी. या वारकरी संतांच्या जया पूजले आदरे पांडुरंगे. विमानस्थ केली प्रयाण प्रसंगी. अनुमान दिव्य रूपीच केली. न त्या विधी दिव्य लोकास नेली आता हृदयही आपुले. चौपाळुन्या भले भले वै चौपावले श्री गुरूंचे जयांचे केली या स्मरण. होय सकळ विद्येच्या अधिकरण तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुण्याता. थोडा स्वरांचा आवाज कमी करायचा. जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ ऐसा मातेचा स्वभाव सूत्रदोरी तुझीव. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग किंबहुना तुम्हा थोर सज्जन मायबापांच्या सेवेकरता निवडलेला अभंग मूर्ती वैराग राग रसिक वैरागी शिरोमणी महानतेचा नंदादीप वारकरी संप्रदायाला आलेले गोंडसपड श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चाटोरी कर आलेले सर्वच पाहुणे मंडळी. फार शरणाचा नाही मग अत्यंत महत्वाचा चिंतनीय असा अभंग आजच्या चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून आजच्या अभंगाच्या द्वारे आलेली सर्वच मायबाप तुम्हाला तुकोबारायांचा निरोप. काय निरोप आहे तुकोबारायांचा? आजच्या अभंगाच्या द्वारे तुकोबाराय संतांचं जीवन किती कृपावंत आहे, अत्यंत गोड मार्गदर्शन करतात तुकोबाराय. तुका संत तुम्ही बहु कृपावंत. का हो तुकोबाराय, किती कृपावंत जीवन आहे संतांचं. दृष्टांत दिला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये, जिचे पिढे बाळ. महाराज म्हणतात चालता चालता लेकराला ठेच लागली आहे का? कोणी बोलू नका फक्त हा दादा, कोणी बोलू नका आता प्लीज, मला विक्षेप होईल असं काय कोणी, एकच तास फक्त, एक तास विक्षेप होईल असं काय कोणी बोलू नका.
कोण कोण आहे कोण?
ऐका.